नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीनंतर आज NDAचे संपूर्ण बैठक दिल्लीत सुरू आहे. तर या बैठकीत केंद्रीय मंत्री खाते वाटपासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे. तर भाजपाचे BJP मुख्य नेते नरेंद्र मोदी यांनी खाते वाटपासाठी तीन नेत्यांकडे जबाबदारी दिली असल्याची माहिती समोर आली आहे. तर Amit Shah, राजनाथ सिंह आणि JP Nadda या तीन नेत्यांवर केंद्रीय मंत्रिमंडळ खातेवाटपाची जबाबदारी नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. तर NDAमधील BJP सर्व नेत्यांची मागणी विचारात घेऊनच खाते वाटप केले जाईल. तसेच खाते वाटपाच्या अपेक्षा आणि कोणती खाती देऊ शकतो यावर पुन्हा एकदा स्वतंत्र बैठक घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर भाजप पक्षश्रेष्ठी नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू आणि एकनाथ शिंदे यांची स्वतंत्र बैठक घेणार असल्याची माहिती देखील या बैठकीतून समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.